नमस्कार, जय जिजाऊ. मी माधव दादाराव देवसरकर, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष व परिवर्तन महाशक्तीचा हदगाव हिमायतनगर विधानसभेचा उमेदवार. सर्व मतदार बांधव आणि भगिनीला विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला सप्तकिरणासह पेनीचं निब 6 नंबर अनुक्रमांकावरील मतदान देऊन भरघोस मताने मला विजयी करावं ही विनंती करतो. मी एक शेतकरी पुत्र, सर्वसामान्य घरातील कुटुंबातील व्यक्ती, मागच्या 20 वर्षापासून सर्वसामान्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी काम करण्यासाठी, ऊसतोडांसाठी, ऊसमजुरांसाठी काम करणारा शेतकरी पोरग या घराणेशाहीविरुद्ध आज या ठिकाणी जे उभा आहे हे केवळ आणि केवळ सर्व हदगाव हिमायतनगरमधील सर्व जनतेच्या आशीर्वादावर व जनतेच्या पाठबळावर उभा आहे. त्यामुळं जनतेचं पाठबळ ही माझ्या पाठीशी राहील ही अपेक्षा आहे. कारण मी मागच्या 20 वर्षापासून या मतदारसंघातील सर्वांचे कामं करत आलो. शेतकऱ्यांचे कर्जमाफीसाठी हदगाव येथे होत असलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा न होऊ देणे असेल किंवा मनोज पाटील जरांगे पाटील यांच्या आंदोलनात जे जे लोकांनी कटकारस्थान केले ते त्यांना धडा शिकवणे असेल, हे सर्व करत असताना शेतकरी बांधवांसाठी अनेकदा तुरुंगवास देखील पाहिला आहे. तुरुंगवास 10-10 दिवस, 15-15 दिवस तुरुंगात देखील राहावं लागलं आणि मतदारसंघात काम करत असताना काही लोकांनी जाणीवपूर्वक अडचणी निर्माण केल्या. सध्याचे विद्यमान आमदार जवळगावकरांनी यांनी देखील आमच्यावर 2014ला गुन्हा दाखल करून तुरुंगात टाकायचं काम केलं. खऱ्या अर्थानं धनशक्तीविरुद्ध शेतकरी पुत्र अशी या ठिकाणी लढत आहे. घराणेशाही विरुद्ध लोकशाही आहे. या ठिकाणी सामाजिक चळवळीत मी मागच्या 20 वर्षापासून काम करतो आहे. माझ्यासारखं सामाजिक कार्य करणारं तरुण एक जिद्दी जर पोरगं विधानसभेत गेलं तर बाकी जे सामाजिक संघटनेत काम करणार असणारे सर्व युवक व सर्व जाती धर्मातील लोक यांना देखील दिलासा येईल, त्यांना देखील हौसला येईल आणि त्यांना देखील वाटेल की इकडे माधव देवसरकरनी 20 वर्षापासून इमानदारी काम केलं, त्यांना फळ मिळालं, आपला देखील मिळेल. या हेतूने आपण येणाऱ्या 20 तारखेला मला मतदान करावं. कारण की जे आपल्या हदगाव हिमायतनगर मतदारसंघात जे कालच्या ऑगस्टमध्ये पाऊस झाला, त्या पाऊसमध्ये अतिवृष्टीमध्ये काही शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलं, काही शेतकऱ्याचे ढोर वाहून गेले, काही शेतकरी बांधवांच्या घरात पाणी गेलं, त्यांच्या घरी खायला धान्य नव्हतं. त्यावेळेस माझ्या घरचं जे धान्य आहे ते मी त्या कुटुंबाला देण्याचं काम केलं आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांचे गुरढोर वाहून गेले ते त्यांना देखील मदत देण्याचं काम स्वराज्य पक्षप्रमुख यांच्या माध्यमातून केलं. मित्रांनो, एवढंच नाही तर ह्या शेतकरी बांधवांना पीक विमा मिळावा, या शेतकरी बांधवांना मोबदला मिळावा म्हणून हदगाव तहसीलवर गेल्या महिन्यात मी बैलगाडी, शेकडो बैलगाड्यांचा मोर्चा काढला आणि या सरकारला पळोकीसोळ करून पंचनामे करण्यास भाग पाडलं. पंचनामे करून हे दाबून ठेवले होते, हे सरकारकडे पाठवत नव्हते. यासाठी देखील गेल्या 14 तारखेला मी छत्रपती संभाजीराजांच्या माध्यमातून नांदेड जिल्हाधिकाऱ्यावर मोर्चा काढत असताना त्या दिवशी मित्रांनो माझ्या वडिलाचं दहन झाले असताना, माझे वडील वारले असता मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करताना डॉक्टरांचा फोन आला, माधवराव तुमचे वडील गेलेत. तरी पण माझे वडील गेले, वडिलांनी मला आईचं आणि वडिलाचं दोन्ही प्रेम दिलं, ते दुःखातून मी आणखी निघालोच नाही. पण इलेक्शन असल्यामुळे मला उभं राहावं लागलं.
त्या दुःखाच्या बाहेर आणखीनही निघालो नाही. माझ्या वडिलाची डेड बॉडी ICUमध्ये ठेवून मी माझ्या शेतकरी बांधव हा देखील माझा बाप आहे, शेतकरी बांधव हे माझे भाऊ आहेत, हे जगला तर देश जगल, हे जगला तर लोकं जगतील, या दृष्टिकोनातून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्यासाठी वडिलाची डेथ झाली असताना देखील नांदेडमध्ये हजारो लोकांचा मोर्चा काढणारा तुमचा शेतकरी मुलगा आहे. त्यामुळे येणाऱ्या 20 तारखेला तुम्ही मला मतदान देऊन आशीर्वाद द्याल ही अपेक्षा आहे. मला मतदान टाकणं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गादीचा मान, छत्रपती संभाजीराजांचा मान. मला मतदान टाकणं म्हणजे मराठा योद्धा मनोज पाटील जरांगे पाटील यांना मतदान. मला मतदान टाकणं म्हणजे आपलं मतदान हे आंतरवलीतील आपल्या माता भगिनीवर लाठीचार्ज झाली, गोळीबार झाला, आता आपल्या माता भगिनीच्या आसूचा बदला घेण्याचं हा खऱ्या अर्थानं वेळ आलेली आहे. म्हणून तो मतदान म्हणजे आंतरवलीसाठी मतदान. मला मतदान टाकणं म्हणजे शेतकरी पुत्राला, ऊसतोड कामगाराला, शेतमजुराला.